नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा मोठ्या घोषणा, उद्यापासून सर्वांना खुशखबर. चोवीस जानेवारी शनिवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. दिवस रात्र मुंबईकरांच्या सुरक्षेसाठी रस्त्यावर उभे राहणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. मुंबई शहर व उपनगरात पोलीस दलातील सुमारे चाळीस ते पंचेचाळीस हजार शासकीय निवासस्थाने उपलब्ध करून देणाऱ्या मुंबई पोलीस हाऊसिंग टाउनशिप प्रकल्पाला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प सार्वजनिक बांधकाम विभागाच्या राज्य पायाभूत सुविधा महामंडळामार्फत राबविण्यात येणार असून सुमारे पाच कोटी चौरस फूट क्षेत्राचा विकास करणार करण्यात येणार आहे. या टाउनशिपसाठी अंदाजे वीस हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या माध्यमातून आधुनिक, सुसज्ज आणि सुरक्षित पोलीस वसाहती उभारल्या जाणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारची महत्त्वाकांक्षी ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा निधी न मिळाल्याने लाडक्या बहिणी सध्या नाराज आहेत. अशातच त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. महापालिका निवडणुकीच्या आधी लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळाला होता. तोच फॉर्म्युला आता राज्य सरकार जिल्हा परिषद निवडणुकीत वापरणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधी चार हजार रुपये तर लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार असल्याची माहिती आहे. शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे केंद्र सरकारकडून दोन हजार रुपये तर राज्य सरकारकडून दोन हजार रुपये मिळणार आहे. राज्यात नमो शेतकरी योजनेचे नव्वद ते चौऱ्याण्णव हजार लाभार्थी आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेने विधानसभा निवडणुकीपूर्वी महिला वर्गामध्ये मोठा उत्साह निर्माण केला होता. आता राज्यातील अनेक जिल्ह्यांमधील हजारो महिलांना गेल्या दोन महिन्यांपासून हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी नाराज झाल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारने आगामी जनगणनेसाठी अधिकृत अधिसूचना जारी केली असून एक एप्रिल दोन हजार सत्तावीस पासून या ऐतिहासिक महामोहिमेचा बिगुल वाजणार आहे. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच ही प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल स्वरूपात पार पडणार असून याद्वारे प्रशासकीय कामात मोठी क्रांती घडण्याची शक्यता आहे.
या प्रक्रियेत घरांची यादी तयार करण्यासाठी प्रशासनाने तेहतीस प्रश्नांची प्रश्नावली तयार केली असून यामध्ये जातींवर आधारित आकडेवारीही प्रथमच डिजिटल पद्धतीने एकत्र केली जाणार आहे. तुमच्या दारावर सरकारचे अधिकारी येणार आहेत. ते तुम्हाला तेहतीस प्रश्न विचारतील. त्यांची उत्तरं देणं बंधनकारक आहे. भारताच्या आगामी जनगणनेसाठी केंद्र सरकारने अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. एक एप्रिल दोन हजार सत्तावीस पासून या मोहिमेच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात होणार आहे. विशेष म्हणजे ही भारताच्या इतिहासातील पहिली पूर्णतः डिजिटल जनगणना असणार आहे. गृह मंत्रालयाने तेहतीस प्रश्नांची यादी जाहीर केली असून यात पहिल्यांदाच जातीवर आधारित आकडेवारीही डिजिटल स्वरूपात गोळा केली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यपद्धती यापूर्वी वेळोवेळी निश्चित करण्यात आली आहे. मात्र काही तरतुदींमुळे पदभरतीच्या प्रक्रियेत गुंतागुंत निर्माण झाली आहे. ही बाब विचारात घेऊन शिक्षण विभागाने यापूर्वी जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयातील काही तरतुदी अतिक्रमित करून सुधारित तरतुदी लागू करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. शिक्षण विभागाकडून याबाबतचा शासन निर्णय आज जारी करण्यात आला आहे. आता नव्या तरतुदींनुसार उमेदवाराने चालू टीईटी परीक्षेतील गुण मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारासाठी मिळून केवळ एक वेळ निवडीच्या शिफारसीसाठीच लागू राहतील. उमेदवारास निवड प्रक्रियेत पुन्हा सहभागी व्हायचे असल्यास त्यास नव्याने चाचणी परीक्षा द्यावी लागेल, असे शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या माध्यमातून नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षेत अवघे काही दिवस शिल्लक असतानाच महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने प्रात्यक्षिक परीक्षांबाबत अत्यंत महत्त्वाचा आणि कठोर निर्णय घेतला आहे. लेखी परीक्षेप्रमाणेच आता प्रात्यक्षिक परीक्षांमध्येही कॉपी, गैरप्रकार व अनियमितता रोखण्यासाठी विशेष भरारी पथकांची नेमणूक करण्यात येणार आहे. या संदर्भात राज्यातील सर्व संबंधित शाळांना स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. गेल्या काही वर्षात काही परीक्षा केंद्रांवर प्रात्यक्षिक परीक्षांमध्ये गैरप्रकार झाल्याच्या तक्रारी मंडळाकडे प्राप्त झाल्या होत्या. अनुचित पद्धतीने गुण देणे, प्रयोग न करता गुणांकन करणे, जर्नलमधील त्रुटींकडे दुर्लक्ष करणे इत्यादी प्रकार समोर येत होते. यामुळे आता प्रात्यक्षिक परीक्षांसाठी नेमण्यात येणाऱ्या बाह्य परीक्षकांची अदलाबदल करण्यात येणार आहे. खाजगी किंवा विनाअनुदानित शाळांमधील शिक्षकांना सरकारी किंवा अनुदानित शाळांमध्ये बाह्य परीक्षक म्हणून पाठवण्यात येणार आहे. तर अनुदानित शाळांतील शिक्षकांना खाजगी शाळांमध्ये नेमण्यात येईल.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या नियोजनाबाबत शाळा मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी दिलासादायक ठरणारे अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाचे अध्यक्ष त्रिगुण कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात पार पडली. या बैठकीत संघटनेच्या अनेक प्रलंबित मागण्यांना तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. या बैठकीतील सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे दहावी बारावी परीक्षा केंद्रांवरील केंद्र संचालक आणि पर्यवेक्षकांची होणारी अदलाबदल रद्द करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे परीक्षा काळात निर्माण होणारा शे प्रशासकीय गोंधळ आणि मनस्ताप कमी होणार आहे. तसेच परीक्षा पारदर्शकतेसाठी वर्गखोल्यांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याबाबत शाळांनी सहकार्य करावे असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. परीक्षा कामकाजासाठी केंद्र संचालक, पर्यवेक्षक व इतर कर्मचाऱ्यांच्या मानधनात दहा ते पंधरा टक्के वाढ करण्याची मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महापालिका निवडणुकींच्या निकालामध्ये भाजपनं राज्यात जोरदार मुसंडी मारली आहे. भाजप हा राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला, तर दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना शिंदे गट आहे. दरम्यान भाजप जरी राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी देखील अनेक महापालिकांमधील नगरसेवकांचं संख्याबळ असं आहे की जिथे जर भाजपला आपला महापौर बन बसवायचा असेल तर त्यांना तिथे मित्रपक्षांची गरज भासणार आहे. मित्रपक्षानं पाठिंबा दिला तरच या महापालिकांमध्ये भाजपचा महापौर होऊ शकतो. दरम्यान मुंबईमध्ये देखील ही स्थिती आहे. मुंबई महापालिका निवडणुकींमध्ये देखील भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. मुंबई महापालिकेत भाजपचे तब्बल एकोणनव्वद नगरसेवक निव निवडून आले आहेत. मात्र तरी देखील भाजप स्पष्ट बहुमतांपासून दूर राहिला. मुंबई महापालिकेत शिवसेना शिंदे गटाला एकोणतीस जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे आता मुंबईत जर सत्ता मिळवायची असेल तर भाजपला शिवसेना शिंदे गटाचा पाठिंबा घ्यावा लागणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लागोपाठ येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पाच दिवस मद्याची दुकानं बंद राहणार आहेत. दिल्ली सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात अधिसूचना काढण्यात आली असून पाच दिवस ड्राय डे घोषित करण्यात आला आहे. सव्वीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान पाच दिवस दिल्लीत मद्यविक्रीवर पूर्णपणे बंदी असेल, असं उत्पादन शुल्क विभागाकडून सांगण्यात आलं आहे. उत्पादन शुल्क विभागाने जारी केलेल्या आदेशानुसार दिल्लीत कायदा व सुव्यवस्था राखणे, धार्मिक भावना जपणे आणि राष्ट्रीय सण उत्सवाची प्रतिष्ठा कायम ठेवणे या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला आहे. ड्राय डेच्या दिवशी दिल्लीतील सर्व मद्यविक्रीची दुकाने आणि वेंडर्स पूर्णपणे बंद राहतील, असं या परिपत्रकात सांगण्यात आलं आहे.